नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील पाटोदा ममदापूर येथे अखंड Harinam Saptah, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व संगीतमय शिवमहापुराण कथेचे आयोजन सोळा एप्रिल मंगळवार रोजी सुरू होत असून हे सात दिवस विविध कार्यक्रम चालणार आहेत. यामध्ये पहाटे चार ते सहा काकडा भजन, सहा ते सात विष्णू सहस्त्रनाम, सात ते दहा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, दहा ते बारा गाथा भजन, तसेच दुपारी दोन ते पाच या वेळेत संगीतमय शिव महापुराण कथा संपन्न होत आहे. सुमधुर आवाजात शिवकथाकार शिवभक्त भाग्यश्रीताई विश्वजित पाटील यांची कथा होणार असून तसेच रात्री आठ ते अकरा या वेळेत नामवंत कीर्तनकारांचे हरिकीर्तन होणार आहे. अकरा ते एक मध्यरात्री संगीतमय भजन हरिजागर होणार आहे. त्याचबरोबर अखंडितपणे चोवीस तास हरिनामाचा जप करत विना सुरू राहील. गावातील अन्नदाते यांच्या सहकार्याने नियमितपणे अन्नदानही करण्यात येणार आहे. हा सर्व सोहळा आपल्या सर्व गावकऱ्यांच्या सहभागाने व सहकार्याने साजरा होत आहे. तसेच या सर्व कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन समस्त पाटोदा गावकरी मंडळी यांनी केले आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.